MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. इचलकरंजी श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या 674व्या समाधी महोत्सवानिमित्त श्री नामदेव समाजसेवा मंडळ आणि श्री संत नामदेव युवक संघटना इचलकरंजी यांच्या वतीने श्री नामदेव भवन इचलकरंजी येथे आयोजित केलेल्या विविध आंतरशालेय स्पर्धांचे उद्घाटन नामदेव समाजोन्नती परिषदेचे सातारा जिल्हाध्यक्ष सुनील पोरे यांच्या हस्ते करण्यात आले. श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या 674व्या समाधी महोत्सवानिमित्त इचलकरंजी आणि परिसरातील आंतरशालेय स्पर्धांना रविवारी प्रारंभ झाला. आंतरशालेय स्पर्धांचे हे सलग 34वे वर्ष आहे. रविवार 7 जुलै रोजी स्पर्धांचा उद्घाटन समारंभ होऊन इयत्ता पहिली ते 10वी पर्यंतच्या 6 गटात चित्रकला स्पर्धा सुरू झाली. नामदेव समाजोन्नती परिषदेचे सातारा जिल्हा अध्यक्ष सुनील पोरे, मिरजेचे नामवंत वकील आणि राज्य नामदेव समाजोन्नती परिषदेचे विश्वस्त अनिल कोपर्डे यांच्या हस्ते स्पर्धांना प्रारंभ झाला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन करण्यात आले. श्री संत नामदेव युवक संघटनेचे अध्यक्ष संदीप कल्याणकर यांनी स्वागत केले. श्री नामदेव समाज सेवा मंडळाचे अध्यक्ष राजन उरुणकर यांनी प्रास्ताविक केले. स्पर्धेचे उद्घाटक श्री पोरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना अशा आंतरशालेय स्पर्धांमधून स्पर्धा परीक्षांचा अनुभव येतो, बक्षिसांपेक्षा स्पर्धांमध्ये सहभाग महत्त्वाचा असे सांगितले. तर श्री कोपर्डे यांनी सामूहिक प्रयत्नातूनच यशाचे शिखर गाठता येते, त्याकरिता विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी अशा स्पर्धांमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले. प्राध्यापक अनिल अवसरे यांनी सूत्रसंचालन केले, तर सुभाष भस्मे यांनी आभार मानले. MAN CHOUFER NEWS उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.